ओम शांती. एक फेब्रुवारी एकोणावीसशे चौऱ्याण्णव. या मुरलीचे नाव आहे त्रिकालदर्शी स्थितीच्या श्रेष्ठ आसनावर बसून नेहमी विजयी बना. बापदादा विचारतात, बुद्धीमध्ये ज्ञान आहे, शक्ती आहे, सर्व गुण आहेत, मग मुलं नंबरवार का? त्रिकालदर्शी बनण्याचे साधन बापदादांनी प्रत्येक मुलाला दिव्य बुद्धीचे वरदान, ब्राह्मण जन्माची सौगात दिली आहे. बापदादा म्हणतात, पहिले स्वतःवर प्रयोग करा. उदाहरणार्थ, मला सहनशक्तीचा प्रयोग करायचा आहे. आज त्रिकालदर्शी बापदादा आपल्या सर्व मास्टर त्रिकालदर्शी मुलांना पाहत आहेत. बापदादांनी प्रत्येक ब्राह्मण मुलाला दिव्य बुद्धीचे वरदान, जन्माची विशेष सौगात दिली आहे. कारण दिव्य बुद्धीनेच बापाला, स्वतःला आणि तीनही काळांना स्पष्ट समजू शकतात. दिव्यबुद्धी आणि यादनेच सर्व शक्तींना धारण करू शकतात. म्हणून बाबांनी पहिला वरदान दिव्य बुद्धी दिली. दिव्य बुद्धी त्रिकालदर्शी स्थितीचा अनुभव करवते. चारही विषय धारण करण्याचा आधार दिव्य बुद्धी आहे. जाणतात सगळेच, पण धारण करण्यात नंबर बनतात. दिव्य बुद्धिवाली आत्माएं दिव्य बुद्धीची विशेषता कोणत्याही संकल्पाला कर्म वा वाणीमध्ये आणताना प्रत्येक बोल आणि प्रत्येक कर्म समजून मग प्रॅक्टिकलमध्ये आणतात. दिव्यबुद्धीवाल्यांना भूतकाळ आणि भविष्यकाळ इतका स्पष्ट असतो जितका की वर्तमान काळ आहे. त्रिकालदर्शी बुद्धी कधी असफलतेचा अनुभव करणार नाही. बापदादांनी मुलांमध्ये तीन प्रकारचे बुद्धिवाले पाहिले. पहिला नंबर त्रिकालदर्शी बुद्धी, दुसरा नंबर कधी त्रिकालदर्शी कधी एककालदर्शी आणि तिसरा नंबर अलबेली बुद्धी.
जे की नेहमी वर्तमान पाहतात, नेहमी हाच विचार करतात की जे होत आहे किंवा जे मिळत आहे तेच ठीक आहे. भविष्याचा काय विचार करायचा? बापदादा म्हणतात, त्रिकालदर्शी स्थिती असे श्रेष्ठ आसन आहे की अशी स्थिती आहे की या स्थितीने नेहमी विजयी आणि दुसऱ्यांनाही विजयी बनण्याची शक्ती वा मदत देतात. दिव्य बुद्धी विशाल बुद्धी आहे. दिव्य बुद्धी बेहदची बुद्धी आहे. बापदादा म्हणतात, स्वतःचे ज्ञान आहे, बापाचे ज्ञान आहे, चक्राचे ज्ञान आहे, कर्माच्या गतीचे ज्ञान आहे. सगळ्यांच्या जवळ सर्व शक्ती आहेत, तरीही नंबरवार आहे. कारण खजाने विधिपूर्वक कार्यात लावता येत नाहीत. वेळेला समजून वेळेप्रमाणे शक्ती वा गुण वा ज्ञान कार्यात लावणे यासाठी दिव्य बुद्धीची विशेषता आवश्यक आहे. जसे बापाला जो आहे जसा आहे जाणण्यात फरक पडतो, तसेच जशी वेळ तसे ज्ञानाचे पॉइंट, गुण आणि शक्ती कर्ममध्ये आणणे यात फरक पडतो. जेव्हा एखादा संकल्प बुद्धीमध्ये येतो तेव्हा संकल्प बीज आहे. वाचा आणि कर्मणा बीजचा विस्तार आहे. जर संकल्पाला त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित होऊन चेक केले तर वाणी आणि कर्ममध्ये सहज सफलता मिळेल. बापदादांचे सर्व मुलांशी प्रेम आहे. याची निशाणी आहे सर्व मुलं सहज सिद्धी स्वरूप बनतात. मुलांच्या चित्रांद्वारे भक्त लोक सिद्धी प्राप्त करतात. चैतन्यामध्ये मुलं सिद्धी स्वरूप बनले म्हणून तर भक्त लोक चित्रांद्वारे सिद्धी प्राप्त करतात. त्रिकालदर्शी स्थिती समर्थ स्थिती आहे. बापदादा म्हणतात, दिव्य बुद्धीचे वरदान नेहमी प्रत्येक वेळी कार्यात लावा. विज्ञानाचे वेगवेगळे प्रयोग करण्याचा आधारही लाईट आहे.
जेव्हा योगचा, शक्तीचा, गुणांचा प्रयोग करता तेव्हा पहिले चेक करा. मूळ आधार आत्मिक लाईट, परमात्म शक्ती वा लाईट हलकी स्थिती आहे का? जर स्थिती आणि स्वरूप डबल लाईट आहे तर प्रयोगाची सफलता सहजतेने करू शकता. या अभ्यासाला शक्तिशाली बनवण्यासाठी पहिले स्वतःवर प्रयोग करा. एक महिन्यासाठी वा पंधरा दिवसासाठी एखादा गुण वा एखादी शक्ती स्वतःसाठी प्रयोग करून पहा. स्वतःमध्ये संतुष्टतेचा अनुभव करा. यामुळे सहजच अंतर्मुखताकडे आकर्षित होता येईल. यासाठी दृढता पाहिजे. मला करायचेच आहे. ओम शांती.